छोट्या पडद्यावर नव्याने सुरू झालेली नशीबवान ही मालिका प्रेक्षकांना कशी वाटली जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया नशीबवान या मालिकेविषयी प्रेक्षकांचं मत. स्टार प्रवाह वाहिनीवरील नशीबवान या मालिकेत अभिनेता आदिनाथ कोठारे पुन्हा एकदा छोट्या पडद्यावरून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर त्याच्यासोबत अभिनेते अजय पुरकर आणि सोनाली बेंद्रे देखील आहेत. अभिनेता अजय पुरकर यामध्ये नागेश्वर भोसले हे खलनायकाचं पात्र साकारत आहे. या मालिकेत मुख्य भूमिकेत अभिनेत्री नेहा नाईक झळकते. नेहाने यापूर्वी मोठ्या पडद्यावर काम केले. पंधरा सप्टेंबरपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेची कथा नेमकी कशी आहे जाणून घेऊया थोडक्यात. नेहा ही एका श्रीमंत घरातील मुलगी आहे. मात्र तिच्या आईवडिलांना नागेश्वरने मारले. ती गरिबाच्या घरात लहानाची मोठी झाली आहे. तिला तिची खरी ओळख माहीत नाही आणि नागेश्वरमुळेच तिच्यावर अशी वेळ आली आहे. मात्र नशीबवान मालिकेच्या कथ जे ज्याचं आहे ते त्याच्याजवळ परत जातच. नागेश्वरचा मुलगाच तिला सगळं मिळवून देणार का? नेहाला तिची खरी ओळख कधी कळणार? तिला तिचं घर कसं मिळणार? हे सगळं या मालिकेत दाखवण्यात येणार आहे. आता जाणून घेऊया प्रेक्षकांना मालिकेचा पहिला भाग कसा वाटला. नेटकऱ्यांनी कमेंट करत मालिकेच्या पहिल्या भागाबद्दल सांगितलं आहे. एकाने लिहिलं, पहिला भाग खूप छान होता, पण पहिला भाग पाहिल्यावर ठरलं तर मग मालिका पाहतोय असं वाटतंय. मालिकेची कथा जवळपास सारखीच वाटते. दुसऱ्याने लिहिलं, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील घर आहे ना? अधिराज राहत होता तेच घर आहे. आणखी एकाने लिहिलं, छान वाटला, सुरुवात ठरलं तर मगची कॉपी वाटली, पण स्टोरी इंटरेस्टिंग आहे. दुसऱ्याने लिहिलं, खूप छान वाटलं, सुरुवात तर चांगलीच झाली, पण ठरलं तर मग या मालिकेसारखं बोरिंग करू नका. आणखी एकाने लिहिलं, ठरलं तर मग मालिकेच्या तन्वीच्या पायावर खून आहे आणि हिच्या कानामागे. एकूणच ही मालिका देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मात्र पुढे इतर मालिकांसारखं रटाळ कथानक करू नका असं प्रेक्षकांनी म्हटलंय. तुम्ही नशीबवान या मालिकेचा पहिला भाग पाहिलात का? तुम्हाला ही मालिका कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.